गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुभ्यो नमः. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री उत्पत्ती एकादशी. श्रीराम समर्थ. उत्पत्ती एकादशी समर्थ सांगतात. उत्पत्ती म्हणजे या एकादशीचं महत्त्व सांगितलेलं आहे समर्थांनी. ही उत्पत्ती म्हणजे काय, हे एकादशी म्हणजे काय समर्थांनी इथे सांगितलेलं आहे. ही एकादशी हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि पुण्य देणारा दिवस आहे. हा दिवस दर महिन्याला दोनदा येतो, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षामध्ये. आणि एकादशी ही उपवास, शुद्ध भक्ती आणि आत्मसंयम ठेवणारा यांचा दिवस आहे. एकादशीचं महत्त्व काय आहे की पापांचं क्षालन करतं. शास्त्रानुसार समर्थ सांगतात, शास्त्रानुसार जर एकादशीचा उपवास केलं तर अनेक जन्मातील पापांचा नाश होतो, मन शरीराची शुद्धी होते. उपवास जर केला तर शरीरातील विषारी घटक निघून जातात आणि मन शांत राहतं. भगवंताची विशेष कृपा होते. हा दिवस जर तुम्ही श्री विष्णूला, भगवंताला अतिशय प्रिय मानला जातो आणि विष्णू भक्तांसाठी हा सर्वोत्तम दिवस मानलेला आहे. उपवास केल्याने, एकादशी केल्याने मानसिक स्थैर्य व एकाग्रता वाढते. अन्नशुद्धी आणि देवभक्तीमुळे मन एकाग्र होतं समर्थ सांगतात. त्यामुळे एकादशी केल्याने अजून आर्थिक, आरोग्य आणि कौटुंबिक लाभ होतात. एकादशी केल्याने, उपासना केल्याने, नामस्मरण केल्याने घरात सौख्य, समृद्धी, आरोग्य टिकते आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग यांनी ज्या जन्ममरणाच्या चक्रातून मुक्ती मिळते. हे एकादशीचं महत्त्व या पुराणामध्ये सांगितलेलं आहे. समोर सांगतात उत्पत्ती एकादशी म्हणजे काय? उत्पत्ती म्हणजे उत्पन्न. एकादशी म्हणजे ही मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षात येणारा अत्यंत पवित्र आणि व्रत एकादशी आहे. हे एकादशी पापांचा नाश करणारी आहे, दुर्गुणावर विजय देणारी आहे, ती मानली जाते.
म्हणजे समर्थ सांगतात, पापांचा संपूर्ण नाश केला, उपवास केला तर या जन्मातील पाप नष्ट होतात असं सांगितलेलं आहे. देव दानव युद्धात म्हणजे उत्पत्ती एकादशी जन्म असुर आणि दमन करण्यासाठी झालेलं आहे, पुराणात सांगितलेलं आहे. म्हणून एकादशीला पापनाशिनी एकादशी म्हटलेलं आहे. आई क म्हणजे देवाने स्वतः भगवान विष्णू समोर या एकादशीच्या महाशक्तीचा स्तुती केलेली आहे. आणि समोर सांगतात, उपवास केल्याने आणि नामस्मरण केल्याने शरीर आणि मन दोन दोन्ही शुद्ध होतात. आणि उत्पत्ती एकादशीची कथा समर्थांनी सांगितली होती. म्हणजे पुराणामध्ये लिहिलं होतं की एकदा भगवान विष्णूंनी असुरांचा नाश करावा असा विचार केला होता आणि तेव्हा त्यांच्यापासून एक दिव्य शक्ती उदयास आली होती आणि तिला एकादशी म्हटलंय. आणि ही शक्ती एवढी तेजस्वी होती की तिच्या दर्शनानेच असुरांचा नाश होत होता. म्हणून भगवंत म्हणाले, जो मनुष्य या दिवशी उपवास करेल, भक्ती करेल, नामस्मरण करेल, त्याचे सर्व पाप नष्ट होतील आणि त्याला आनंद, आयुष्य, समृद्धी, मोक्ष प्राप्त होईल. म्हणून या दिवसाला उत्पत्ती म्हणजे निर्माण असं मिळालेलं आहे, उत्पत्ती एकादशी म्हटलेलं आहे. समर्थ पुढे ओवीमध्ये सांगतायत, एकादशी व्रत परम पवित्र विष्णू प्रसन्न होती या दिवशी. म्हणजे एकादशी हे सर्वात पवित्र व्रत म्हणलेलं आहे. या दिवशी भगवंताची पूजा केली, नामस्मरण केलं तर श्री विष्णू प्रसन्न होतात. पुढे सांगतायत, पापताप नाशुनी देह शुद्ध भक्ती उगम पावे अंतरंगी. म्हणजे पापताप जे आहेत ते सर्व नष्ट होतात, देह शुद्ध होतं आणि अंतःकरणात भक्ती निर्माण होते. अन्नत्याग करी उपवासादी चित्त ठेवी हरिचरणी, श्रद्धा नियम स्वच्छता ठेवूनी व्रत करावे भक्तिभावे मनोभावे. समोर सांगतात, अन्नत्याग करी उपवासादी, म्हणजे या दिवशी जर अन्नत्याग केला आणि अन्नत्याग करून चित्त जर आपलं देवाकडे केंद्रित केलं, लक्षित केलं आणि श्रद्धा नियम पाळून सर्व व्रत जर पूर्ण भक्तिभावाने जर केलं तर मोक्ष प्राप्त आहे, देवाची भेट सरळ आहे.
ज्यासी आहे मोक्षाची इच्छा तो करावा हा एक दिवस, अहंदेश राग विसरुणी नामस्मरणे हरी मिळे जवळ. समोर सांगतात, ज्यासी आहे मोक्षाची इच्छा तो करावा हा एक दिवस. म्हणजे ज्यांना मोक्षाची इच्छा आहे, कल्पना आहे, मोक्ष हवा आहे, त्यांनी हा व्रत दिवस पाळावा. समोर सांगतात त्यासाठी आपल्याला अहंकार, क्रोध, द्वेष बाजूला ठेवून नामस्मरण भक्ती करावी लागेल आणि तेव्हाच हे प्राप्त होईल. आणि पुढे दिलंय नामस्मरणे हरी मिळे जवळ, म्हणजे तेव्हाच नामस्मरण केल्याने हरी अधिक जवळ येतात. पुराणे वर्णिले महात्मे मोठे, एकादशीची शक्ती अनंत, तीर्थदान जप यज्ञ होनी हे व्रत श्रेष्ठ सांगितले शास्त्रांनी. म्हणजे सामळ सांगतात पुराणांनी, म्हणजे पुराणामध्ये एकादशीचा मोठा महिमा सांगितलेला आहे. तीर्थ ज्ञान यज्ञापेक्षा एकादशी मोठी सांगितलेली आहे समर्थ सांगतात, आणि या शास्त्रामध्ये दिलेलं आहे. पुराणामध्ये एकादशीचा मोठा महिमा सांगितलेला आहे आणि तीर्थ ज्ञान यज्ञापेक्षा एकादशी व्रत श्रेष्ठ मानलेलं आहे. देह पवित्र मन निर्मळ, पुराणे वर्णिले महात्मे मोठे, एकादशीची शक्ती अनंत, तीर्थदान जप यज्ञ हुनी हे व्रत श्रेष्ठ सांगितले शास्त्रांनी. आणि समज सांगतात पुराणाने एकादशीचा मोठा महिमा सांगितलेला आहे, यासाठी तीर्थ दान यज्ञापेक्षा एकादशी महत्त्व सांगितलेलं आहे, महत्त्व श्रेष्ठ मानलेलं आहे. म्हणजे कलियुगामध्ये एकादशी ही सगळ्यात श्रेष्ठ मानलेली आहे तीर्थ ज्ञान यज्ञापेक्षा सुद्धा. देह पवित्र मन निर्मळ अशी शिस्ती करावी दिवशी, विष्णू चिंतन अखंड ठेवी जाणावा हा व्रत हेतू, जाणावा हा व्रताचा हेतू. म्हणजे व्रताचा हेतू म्हणजे शरीराची पवित्रता आणि मन निर्मळता. या दिवशी अखंड विष्णू चिंतन करणे, नामस्मरण करणे, भक्ती करणे हे महत्त्वाचं आहे. जप ध्यान श्रवण कीर्तन या साधना होती अतिशय फलदायी, एकादशीचे एकाग्र मन भक्तीला देते विस्तार. म्हणजे जप, ध्यान, श्रवण, कीर्तन या जर साधना आपण या दिवशी केल्या तर या एकादशीला सर्वाधिक फलदायी ठरतात. आणि या एकादशीला समर्थ सांगतात एकाग्र मन केलं, म्हणजे इथे सांगितलं एकादशीचं एकाग्र मन भक्तीला देते विस्तार. म्हणजे एकाग्रता, जेवढी आपली एकाग्रता असेल एका गोष्टीमध्ये तेव्हा चिंतन केलं तर भक्तीची वृद्धी होते. आणि ती सांगते एकाग्र मन केलं तर भक्तीला तिथे विस्तार. म्हणजे अन्न त्यागे वाढे सत्वगुण, रजतम होती दूर, हरिभक्तीचे तेज वाढे, देह चित्त होते निर्मळ. म्हणजे समर्थ सांगतात अन्न त्यागामुळे सत्वगुण वाढतो, मन शांत होतं आणि त्यामुळे काय होतं, भक्तीचे तेज वाढतं, चित्त शरीर दोन्ही निर्मळ बनतात, रज आणि तमगुण हे नाहीसे होतात. समर्थ सांगितलंय द्वारी करावे दयादान, भुकेल्यासी द्यावे अन्न, आपण ठेवी उपवास, करीन सोडी दया धर्म. म्हणजे समर्थ सांगतात द्वारी करावे दयादान म्हणजे दाराजवळ कोणी आपल्या दाराजवळ भिक्षा मागत असेल तर त्यांना दया करा, दया दान द्या. भुकेला असेल तर त्यांना अन्न द्या. उपवास करताना धर्म विसरू नये. समर्थ सांगतात आपण जरी उपवास ठेवला असेल तरी आपण दया धर्म हे करता आलं पाहिजे आपल्याला. हे धर्म विसरून चालणार नाही. गरजूंना मदत करणे हेच खरं पुण्य आहे. आपला उपवास असो किंवा नसो, गरजूंना मदत करणे हे पुण्याचं काम आहे. रात्री जागरण करावे, हरिनामाचे लावावे माळ, भक्तीचे मेळे अनोखे सुख, हरिप्रेमेचे होई विस्तार. म्हणजे रात्री समोर सांगतात रात्री हरिनामाचे जाप जागरण करावे, जाप करावे, यामुळे भक्ती आनंद अनुभवास येते आणि हरिप्रेमाचा विस्तार होईल, आवड निर्माण होईल. उपवासे शुद्धी होय अंतरी, भजन निर्मळा पावे चित्त, एकादशी व्रते पाप नाशती, नामस्मरणे मिली मुक्ती निश्चित. म्हणजे उपवासाने अंतःकरण शुद्ध होतं, भजनाने मन निर्मळ होतं आणि एकादशी व्रताने पाप नष्ट होतात आणि नामस्मरण केल्याने मुक्ती प्राप्त होते, समर्थ सांगतात. द्वादशी उदया अन्न ग्रहण, नियम करावे शुद्ध मन, जो अन्न त्यागी एकादशीसी, त्याशी विष्णू देती परमानंद. म्हणजे द्वादशी उदय झाल्यावर नियमाने व्रत सोडा, समर्थ सांगतात.
द्वादशी उदया अन्नग्रहण नियमे करावे शुद्ध मन. म्हणजे द्वादशी उदय झाल्यावर नियमाने व्रत सोडावे आणि एकादशीला अन्नत्याग करणाऱ्याला श्री विष्णू परमानंद घेतात. जेवढा भाव तेवढा देव, व्रतासी लाभे फळ निश्चित, अहंभाव क्रोध दोष सोडून बजावी हरिभक्तिपूर्वक. म्हणजे सांगितलंय जेवढा भाव तेवढा देव. देव भावाचा भुकेला, देव भावना पाहतात. अहंकार क्रोध सोडून, लाभ सोडून, मोह सोडून, दोष सोडून जर भक्तिभावाने जर व्रत केलं तर हे फळ निश्चित मिळतं. एकादशी महात्म्य मोठे, शास्त्रे वर्णिले पवित्रे, पापनाशी भस्म मात्रे, नामशुद्ध अंतकरणी. म्हणजे समोर सांगतात शास्त्र पण शास्त्रामध्ये पण लिहिलंय की एकादशीचा महात्म्य मोठं आहे, महत्त्व मोठं आहे. या दिवशी पाप क्षणात नष्ट होतात आणि नामाने मन शुद्ध होते. नामाने म्हणजे हरिस्मरणाने, नामस्मरणाने, भक्तीने मन शुद्ध होते. अन्न मद्य कुटील व्यवहार, एकादशीसे करावे त्याग, सत्वगुणे वाढे उपवास, विष्णू कृपा लाभे निर्विघ्न. म्हणजे सांगितलं पहिल्या ओळीमध्ये काय दिले, अन्न मद्य कुटील व्यवहार म्हणजे अन्न. एकादशीला चुकीचे आचार विचार टाळावेत. मद्य, धूम्रपान, अन्न हे सर्व जे आहे कुटील व्यवहार ते सर्व टाळावे, आचार विचार टाळावे. मग काय होतं, सत्वगुण वाढतं, रजगुण तमगुण कमी होतात, नष्ट होतात. आणि जर सत्वगुण वाढला तर तुमचं जे तुम्ही नामस्मरण करताय, भक्ती करताय, त्याच्यामध्ये तुमचं ईश्वर प्राप्ती निश्चित आहे, देवाची कृपा सहज मिळेल. उपासनेसी जो भजनेसी रमा, ते ते प्रगट पावले नारायण स्वयं. एकादशीचे व्रत जपे निष्ठेने, तो जैसे ठेविले तैसे फळ लाभे. म्हणजे उपासनेशी जो भजनेसी रमा, ते ते प्रगट पावते नारायण स्वयं. म्हणजे मनापासून उपासना व भजन जिथं असतं, जिथे होते, तिथे नारायण स्वतः प्रकट होतं, भगवान विष्णू स्वतः प्रकट होतं. एकादशीचं व्रत निष्ठेने जर केलं तर तशीच फळं मिळतात. समर्थांनी सांगितलंय.
देह थकला तरी भक्ती न थके, हरिनामाचा ध्यास धरावा. उपवास फक्त अन्नत्याग नव्हे, तो मनशुद्धीचा मार्ग ठरावा. मग सांगतात, देह जरी थकला असेल तरी भक्ती सुटली नाही पाहिजे. उपवास म्हणजे फक्त खाणे नाही, तो मनशुद्धीचा मार्ग आहे. आपण फक्त उपवास करतोय म्हणजे सांगतो उपवास आहे उपवास आहे, डाळ भात म्हणजे खात नाही आपण, जेवण नाही जेवत, आणि बाकीचे सगळं आपण खातोय. फळं खा, साबुदाण्याची खिचडी खा, दुसरं काही खा, दही दूध वगैरे घ्या, ते आपण जास्त खातोय. समज सांगता उपवास फक्त उपवास म्हणजे फक्त खाणेपिणे नव्हे, हा मनशुद्धीचा मार्ग आहे. जेवढा तुम्ही निर्जळ शुद्ध राहणार तेवढा तुमचा सत्वगुण वाढेल. आणि पुढे सांगितलंय, देह किती थकला असला तरी हरिनामाची भक्ती थांबू नये. लोभ मोह काम क्रोध या शत्रूंचा त्याग करावा. एकादशी मन स्थिर ठेवी, चित्त हरिचरणी अर्पावे. समज सांगतात, लोभ हे आठ विषय आहेत, यांचा त्याग करायचा आहे. काम, क्रोध, मद, मत्सर, लंब, दंभ, लोभ, संशय, चिंता या शत्रूंचा त्याग करायचा आहे. आणि एकादशीला मन स्थिर ठेवायचं आहे. मन स्थिर ठेवून देवाचरणी अर्पण करायचं आहे, तरच ती खरी भक्ती समजली जाईल. तिंब नाही तैशी शुद्धी, जशी होती उपवासे मनाला. हरिनामे जगताच पापे, दूर जाता तीक्षण कळा. म्हणजे पुढे सांगितलं, उपासना उपासनाने मनाला विलक्षण शुद्धी मिळते आणि हरिनाम जप केला तर त्याची पापं जी आहेत त्वरित नष्ट होतात. एकादशीचा दिवस करावा शांत, वादविवाद राग रणे टाळावी. सात्विकता वाढवी, अंतरंग भक्तीची ज्योत मनात पेटवावी. समर्थ किती किती सुंदर सांगितलंय. या दिवशी शांतता ठेवा. एक दिवस म्हणजे एकादशीचा दिवस व्रत करताना शांतता ठेवा. वाद विवाद राग हे सर्व टाळावे. आणि हे जर टाळ टाळलं तर आपोआपच आपोआप सात्विकता निर्माण होईल, ती अंतरी दृढ होईल. आणि जर भक्तीची ज्योत जर मनात पेटवली, उपासना वगैरे आपण जर केली तर सात्विकतेने भक्तीची ज्योत उजळेल.
देवपूजा करावी स्वच्छपणे, दीप प्रज्वळी घरामध्ये, प्रार्थना होई जेथे भावपूर्ण तेथे विष्णूची कृपा वाढे. म्हणजे समोर सांगतात देवपू पूजा करावी स्वच्छपणे, म्हणजे स्वच्छतेने केलेली देवपूजा आणि भावपूर्ण प्रार्थना ही भगवान विष्णू कृपा सहज प्राप्त करते. एकादशीच्या संवादात वेदांतही नमताती मस्तक, याचे फळ अकल्पित, अनंत स्वर्ग मोक्षाचे दार खुळे. समोर सांगतात या एकादशीच्या संवादात आणि वेदांतात जो कोणी नमताती मस्तक म्हणजे ज्याचे मस्तक नमेल त्यालाच व्रताचं फळ अद्भुत मोक्षदायी मिळेल. म्हणजे एकादशीचं महत्त्व मोठं सांगितलेलं आहे. वेदांतातील ज्ञानी देखील त्याला मान देतात. आणि हे जर व्रत तुम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडलं तर तुम्हाला मोक्ष नक्की आहे, स्वर्गाचं दार खुलं आहे. जो येत नाही मंदिरात त्यांनी मनात करावी पूजा, तो अंतर्यामी वस्ती भक्ती पाहून देती लाजबाब फळा. म्हणजे समोर सांगतात जर एकादशीच्या दिवशी कोणाला मंदिरात जायला भेटत नसेल तरीही चालेल, मनात पूजा करा. मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण त्या हरीची पूजा मनातून करता आली पाहिजे. आणि हरी अंतर्यामी वस्ती, भक्ती पाहून लाजवाब फळा. आणि समोर सांगतात देव आपल्या अंतरी आहे, त्याची भक्ती तुम्ही करा, ज्या भावार्थाने तुम्ही कराल तिथे तुम्हाला फळ प्राप्त आहे, मोक्ष प्राप्त आहे. देव भावना पावतात पाहतात, स्थान नाही. तुम्ही काय ते फळं फुलं काय घेऊन जाताय नैवेद्य वगैरे त्याचं नाही. देव भावाचा भुकेला, भक्तीचा भुकेला. ग्रंथ पुराणे संत वचने सांगती एकच सत्य सार, एकादशी ही तेच शिकवते, मनशुद्धीचा हा मन आधार. म्हणजे सर्व संत वचने ग्रंथ एकच सांगतात, पुराण ग्रंथ पुराण संत वचन एकच सत्य आहे. एकादशी तेही शिकवते. म्हणजे मनशुद्धीचा हा मार्ग आहे. मनशुद्धी म्हणजे सर्वात महत्त्वाची एकादशी तीच शिकवते. मन शुद्ध झालं पाहिजे. एवढे अवयव आहेत, एवढे इंद्रिय आहेत, पण आपलं जर मन शुद्ध असेल तर बाकीचे इंद्रिय आपोआप सुधारतील. कारण मन हा सर्व इंद्रियाचा राजा आहे.
तो जसं विचार करतो, जसं सांगतो तसं प्रत्येक अवयव त्याची आज्ञा पाळतात. दारिद्र्य रोग दुःख संकट व्रतीस न लागती फार, हरे कृपेचा हस्त अक्षय रक्षितो भक्तांसी अपार. म्हणजे पुढे सांगितलंय, एकादशीचं व्रत जर केलं तर हरीची विशेष कृपा राहते, हे तर निश्चित आहे. दुःख संकट कमी होतात, दारिद्र्य दुःख संकट हे आपोआप बाजूला होतात. घरातील दोष कलह नष्टती, शांती येईल परिसरा, जेथे व्रतविधी भक्तिपूर्वक तेथे वास्तव्य हरी स्वयंसरा. म्हणजे घरातील दोष काय असतील, दोष कलह नष्ट होतील, आजूबाजूचा परिसर शांती निर्माण होईल. जेथे विधी व्रतविधी भक्तिपूर्वक जर केली म्हणजे या व्रताने घरातील वातावरण शांतीपूर्वक राहतं, आजूबाजूचा परिसर शांत शांत राहतं. आणि जेथे भक्ती असते तेथे हरी स्वतः निवास करतात. देह शिनला तरी चिंता नाही, भावे वाढे तोची महत्वाचा, हरिनामाचा एक जपही मोक्ष मार्गाचं दीपे असे उजळणारा. म्हणजे समोर सांगतात, देह शिनला असेल, थकला असेल तरी चालेल, पण भावना महत्वाच्या, नामस्मरण महत्वाचे, भक्ती महत्वाची, आणि त्याच मार् मार्गाने नामस्मरण केलं तर ती जपही मोक्ष मार्ग उजळतो. द्वादशी उदयाची वाट पाही, नियम जाणे व्रताधरी, समय फोडावा उपवास शुद्ध मनाने हरिस्मरी. म्हणजे व्रत सोडण्यासाठी द्वादशी उदयाची प्रतीक्षा करावी आणि त्या क्षणी हरिस्मरण करून नामस्मरण करून उपवास सोडावा, समर्थ सांगतात. तो उपवास सोडताना दुसऱ्या दिवसाची उद्याची वाट पाहावा पाहावी. जे एकादशी असेल तर द्वादशीला आपण व्रत सोडतो, तो प्रतीक्षा करावी. आणि सांगितलंय हरिक्षणी स्मरण सोडताना उपवास सोडावा, नामस्मरण करून भक्ती करून उपवास सोडावा. जासी नसे उपवास सामर्थ्य, त्याने तरी जप करावा, नामस्मरण हे पाप नष्टती, हरी सर्वांचं रक्षण करावा. म्हणजे समर्थ सांगतात, ज्याला कोणाला उपवास जमत नसेल त्याही फक्त नामस्मरण करा, भक्ती करा, तरीही फळ मिळेल. एवढं साधं दिलंय, उपवास जरी जमत नसला तरी चालेल, फक्त तुम्ही नामस्मरण करा.
तो सांभाळून घेणारा आहे, तो स्वीकारणारा आहे. फक्त आपल्याला करता आलं पाहिजे, तेच आपल्याला जमत नाही आहे. समज सांगतात ठीक आहे, तुला उपवास नाही करता आला चालेल, पण अंतरीच्या अंतरी मंदिरात नाही गेलास तरी चालेल, फक्त अंतरीमध्ये नामस्मरण कर, तरच तुला मोक्षप्राप्ती निश्चित आहे. एकादशीचं अकथ्य पुण्य वर्णन करिता शब्द कमी, यांचे फळ अनंत अमोल, ती तृप्त करी जीवात्म्यासी. किती सुंदर सांगितलंय. एकादशीचं पुण्य इतकं महान आहे, शब्दात सांगता येत नाही, ते अमोल आहे, ते जीवात्म्याला तृप्त कर करणार आहे. ज्याने निष्ठेने पाळली एकादशी, त्याचे जीवन होय धन्य, हरिकृपा लाभे अखंड त्यासी, हेची विश्वाची सनातन वर्ण्य. म्हणजे एकादशी निष्ठेने जो करतो त्याचं जीवन धन्य होतो, त्याची हरीची अखंड कृपा प्राप्त होते. शेवटच्या ओळीमध्ये दिले, ज्याने निष्ठेने पाळली एकादशी त्याचे जीवन होय धन्य, हरिकृपा लाभो अखंड त्यासी, हेची विश्वाची सनातन वर्ण्य. जय जय रघुवीर समर्थ.